तरंग हा सांस्कृतिक कार्यक्रम जो आमच्या पोलीस कुटुंबाकरता घेतलेला आहे, जे पोलीस कुटुंब चोवीस तास आमचे पोलीस काम करतात, त्यामुळे कुटुंबासोबत त्यांना काही सुखाचे क्षण घालवता यावे याकरता हा अतिशय चांगला कार्यक्रम आयोजित केला आहे.
दादा, तुम्ही इकडे या, बाबासाहेब माझ्याकडे या. माझ्याकडे
आणि त्याच निमित्ताने पुणे डी पी डी सीच्या अंतर्गत पोलिसांना एकोणचाळीस फोर व्हीलर्स आणि मोठ्या प्रमाणात टू व्हीलर्स अशा देण्यात आलेल्या आहेत. एक मोठी फ्लीट ही या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे, ज्याच्यामुळे पोलिसिंगमध्ये गुणात्मक फायदा होईल, वेळेची बचत होईल, लवकरात लवकर पोलीस घटनास्थळी पोहोचू शकतील. त्याचंही लोकार्पण या ठिकाणी सन्माननीय अजितदादा असतील, त्याचप्रमाणे चंद्रकांतदादा असतील, मुरली मोहोळ असतील, माधुरीताई मिसाळ असतील आणि सगळे आमदार असतील यांच्या उपस्थितीत आत्ताच आम्ही केलेलं आहे.
सर सर सर
लव्ह जिहादवरनं खूपच टीका टिप्पणी सुरू झालेली,
कोण करतं ठिकाणी
विरोधक वगैरे सगळं.
सोडून द्या.
सर राहुल सोलापूरकर यांना क्लीन चिट दिल्याचं दिसतंय, कारण की सीपी म्हणतायत की कोणत्याही आक्षेपार्ह विधान दिसत नाहीये.
नेमकं.
तर तुमची नेमकी भूमिका काय असणार आहे?
शंभर पोलिसांचा बंदोबस्त.
एक लक्षात ठेवा, याच्यामध्ये शासनाची भूमिका नसते, पोलिसांची भूमिका असते. त्याच्यात कुठलाही एलिमेंट असेल पोलीस कारवाई करतील, नसेल तर करणार नाही. पोलीस याच्यावर योग्य कारवाई करतील.
सर आठ.